नमस्कार, आम्ही आहोत रिक्षामध्ये. आम्ही जात आहोत माळनाका इथून काहीच अंतरावर असणाऱ्या रत्नागिरीतील सुप्रसिद्ध अशा पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी. आम्ही आता जात आहोत राजमाता जिजामाता उद्यानाला भेट देण्यासाठी. इथूनच दोन तीन मिनिटाच्या अंतरावर थिबा राजवाडा आहे, जिथे थिबा राजाला ठेवलेले होते. यानंतर रिक्षातून उतरल्यानंतर उजव्या हाताला जिजामाता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे. त्यानंतर आम्ही आत जाण्यासाठी निघालो. आत जाण्यासाठी प्रवेशिका घेणे गरजेचे असते. प्रवेशिका तशी लहान मुलांना पाच रुपये आणि मोठ्यांना दहा रुपये असे आहे. राजमाता जिजामाता उद्यानाला प्रवेश देण्यासाठी, भेट देण्यासाठी आम्ही आत जात आहोत. प्रवेश केल्यानंतरला सर्वप्रथम उजव्या हाताला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इथे दिसत आहे झोपाळा तसेच घसरगुंडी आहे. गेटच्या अगदी समोरच प्रवेश केल्यानंतरला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आहे. इथेच उजव्या हाताला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी ट्रेन, आकाश पाळणा, त्यानंतरला बोटिंग अशा प्रकारचे अनेक गेम उपलब्ध आहेत. इथे गेममध्ये खेळण्यासाठी इथे तिकीट घ्यावी लागते. आधी पाहूया तिकीट. इथे पाहू शकतो की तिकीट तीस रुपये ते वीस रुपये अशा प्रकारचे तिकीट इथे आहे. ती सर्वप्रथम आम्ही बोललो की चला उद्यानाला भेट देऊ, उद्यानामध्ये फिरून येऊ म्हणून आम्ही निघालो. खाली उतरत असताना पाहू शकता की किती सुंदर असं छान असं उद्यान दिसत आहे वरून. रात्रीच्या वेळी तर इथे खूपच छान असं लाइटिंग असते, लाईट शो देखील होतात. हे इतकं सुंदर आहे उद्यान की इथे स्वच्छता देखील तितकीच ठेवली जाते. पाहू शकता सनसेट देखील किती सुंदर हो आहे. मुलांना खेळण्यासाठी इथे अनेकच पर्याय उपलब्ध आहे. खाली उतरल्यानंतरला देखील इथे घसरगुंडी, त्यानंतरला झोपाळे अशा प्रकारचे मुलांना खेळण्यासाठी पर्याय उपलब्ध आहेत. मुलं खेळत आहेत तर तोपर्यंत बोलले चला पुढे जाऊन येऊया. जणू काही दोन नद्या इथे संगमच पावलेल्या आहेत. चला आता मुलांना थोडं खेळू देऊया. इथे मुलं खूपच रमली होती आणि खेळण्यामध्ये खूपच मजा मस्ती चालू होती. आता वेळ झाली घरी जाण्याची, परंतु तुम्ही रत्नागिरीमध्ये आला आहात तर राजमाता जिजामाता उद्यान माळनाका याला नक्की भेट द्या. चला तर मग व्हिडिओला पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.